जे मनोगत व्यक्त केलं त्याचे खूप खूप आभार व्यक्त करतो. दुसऱ्या संघटनेच्या अध्यक्षांनी मंचावर येऊन मार्गदर्शन करावं अशी त्यांना विनंती करतो.
आपण कशासाठी करून आलोय, बंडूभाऊनी सांगितलं सगळ्यांना. पण सोमवारपासून सर्व विद्यार्थी वाहतूकदार गाडी फिट लावून आपले विद्यार्थी वाहतूक करतील आणि त्याचा जाहीर निषेध करतील. प्रत्येक आपल्या शालेय स्कूल बसवर हिट अँड रन कायद्याचा जाहीर निषेध म्हणून एक आपण स्टिकर लावू आणि या साखळी उपोषणाला परिपूर्णप्रमाणे समर्थन करू. प्रत्येकाच्या वाहनावर निषेधाचं एक बोर्ड दिसलं पाहिजे. प्रत्येक चालकाच्या शर्टच्या.
हॅलो, खूप खूप धन्यवाद वहिनी, तुमचं मोलाचं मार्गदर्शन तुम्ही सांगितलं सगळ्यांना आणि कलेक्टर साहेबासोबत बोलसाल सीएमची भेटसाठी अशी तुम्ही आम्हाला ग्वाही दिली, त्याबद्दल सुद्धा आम्ही आभारी.
या सरकारनं हा काळा कायदा, दुखलगी कायदा जो पूर्ण भारत देशातील ड्रायव्हरला वेठीस धरून इंग्रज, अमेरिका, इंग्लंड या प्रगत राज्यात जे जे नियम आहेत ते नियम आमच्यावर लादलेले आहेत. आम्ही अमेरिकेची बरोबरी करू शकत नाही हे सत्य आहे. आम्ही जपानची बरोबरी करू शकत नाही हे सत्य आहे. पण या उटपटांग माणसांना फक्त एकच काम आहे, ते म्हणजे कायदे बदलणं. कायदे बदलवणे कोणासाठी? चला बा, ड्रायव्हरला पेन्शन आहे, साठ वर्षानंतर तो गाडी चालवू शकत नाही म्हणून त्याच्यासाठी चांगला कायदा केला तर या सरकारचं आपण अभिनंदन केलं असतं. तुमच्यासाठी दुसरी व्यवस्था केली असती, काहीतरी आर्थिक मदत, तुमच्या मुलाबाळांना शिक्षणाचा अधिकार दिला असता, त्याच्यात आरक्षण दिलं असतं, तर या हलकट सरकारचा आपण विजय उत्सव साजरा केला असता. यांनी तर सर्वात महत्वाचं आहे का आपल्या गळ्यावरच सुरी चालवली.
आणि
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. हा जो केंद्र सरकारने अमि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी जो काळा कायदा पास केला ड्रायव्हरांच्या ड्रायव्हर वाहन चालकांसाठी, त्याच्या विरोधात संपूर्ण Maharashtra त, संपूर्ण देशात, संपूर्ण Maharashtra त आणि प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात, त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्यातसुद्धा या कायद्याचा निषेध म्हणून अमरावती जिल्हा वाहन चालक कृती समितीच्या वतीने तीन तारखेला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधून आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून या ठिकाणी आम्ही एक भव्य निषेध रॅली काढली होती. ते त्या निषेध रॅलीचं आम्ही निवेदनसुद्धा जिल्हाधिकारी यांना दिलं होतं. त्यानंतर ती चार तारखेपासून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आम्ही साखळी उपोषण चालू केलेलं आहे. त्यालासुद्धा संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील, अमरावती शहरातील चौदाही तालुक्यातील ड्रायव्हरांचा आम्हाला प्रतिसाद आहे. मात्र या ठिकाणी अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावतीमध्ये जे लोकप्रतिनिधी आहे, जे लोकप्रतिनिधी रहिवासी लोकप्रतिनिधी आहे, स्थानिक प्रतिनिधी आहे, त्यांची अजूनपर्यंत आज तिसरा दिवस असूनसुद्धा एकही राजकीय नेत्याची किंवा सत्तेत असलेल्या जे सत्तेत असलेल्या ज्यांना सत्तेचा माज आहे असे आज एकही राजकीय प्रति लोकप्रतिनिधी या ठिकाणी येऊन एकही वाहन चालकाची त्यांची भूमिका, वाहन चालकांची भूमिका काय आहे, वाहन चालक हे कोणत्या परिस्थितीमध्ये आज जगत आहे, त्यांची आजपर्यंत विचारपूस केली नाही. म्हणून या अमरावती जिल्हा वाहन चालकच्या समिती कृती समितीच्या वतीने मी सर्वांचा जाहीर निषेध करतो या ठिकाणी. आणि येणाऱ्या नऊ तारखेपासून पूर्ण Maharashtra बंदची हाक जे पुकारलेली आहे त्या त्यासोबतसुद्धा अमरावती जिल्हा अमरावती जिल्हा वाहन चालक ही कृती समिती ताकदीने सोबत आहे. यामध्ये अमरावतीमधील जेवढ्याही सामाजिक संघटना आहे असतील त्या सर्व सामाजिक संघटनेमध्ये संघटनेच्या वतीने शालेय विद्यार्थी संघटना असेल, भीम ब्रिगेड संघटना असेल, भगवे वादळ असेल, अमरावती जिल्हा वाहन चालक समिती असेल, संघर्ष वाहन चालक समिती असेल, भीम आर्मी असेल, अशा सर्व सर्व संघटनेने या वाहन अमरावती वाहन चालकला वाहन चालक कृती समितीला जाहीर पाठिंबा दिला आहे. आणि मी सर्वात खास महत्त्वाची बाब म्हणजे अजून हे सांगतो की ज्या दिवशी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही जेव्हा निवेदन देण्यासाठी गेलो, अमरावती लोकसभेच्या अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार ज्या स्वतःला लोकप्रिय म्हणून घेतात आणि त्यांना सुद्धा माहीत आहे की ड्रायव्हर वाहन चालकांची काय भूमिका आहे, वाहन चालकांची काय विशेष आहे, संसदमध्ये ज्याप्रमाणे त्या सर्व मुद्दे मांडतात, मात्र संसदमध्ये असून सुद्धा नवनीतताई राणा यांनी आत्तापर्यंत वाहन चालकांची कोणतीही भूमिका मांडली नाही. म्हणून यानंतरही आम्ही वाहन चालकाच्या सर्व वाहन चालकांच्या वतीने मी नवनीतताई राणा खासदार यांचे जाहीर निषेध करतो. जय भीम, जय संविधान.
जय शिवराय. आज आम्ही सर्व वाहन चालक बंधू आहोत. आज आमच्यावर अ, अमित शहा यांनी जीवघेणा कायदा आणला आहे, hit and run. Hit and रनचा अर्थ असा आहे, आम्ही गाडी चालवली, कमी जास्त झालं तर त्या आम्हाला दहा वर्षाची सक्त सजा आहे आणि त्यामध्ये सात लाख रुपयाची भरपाई देण्याचे. आज आम्ही वाहन चालक, आज आमची खायची सोय नाही आहे, त्याकरता आम्ही ड्रायव्हर आहोत. ड्रायव्हरला काय सात आठ दहा हजार रुपये पगार असतो, त्या दहा हजारात घर चालवणं मुश्किल आहे, तर यांना सात लाख रुपये दंड कुठून द्यावं, दहा वर्ष सजा कशी भोगावं. आज माझं वय आहे पंचेचाळीस, माझ्या ज्या हातातून जर न होणारी घटना घडली हा, तर मी जर जेलात गेल्यानंतर दहा वर्षांनी मी सुखरूप परत येतो का माझी बॉडी परत येते? मग माझी बॉडी जर परत आली तर माझ्या परिवाराकडे कोण बघल? हा माझे मुलं आहे, आई वडील आहे, पत्नी आहे, याचं पालन पोषण कोण करणार? जर सरकारने हा कायदा काढला का स दहा वर्ष सजा आणि सात हजार सात लाख रुपये दंड एक टाईमला आम्ही मान्य करू, मग सरकारने हा सुद्धा कायदा पारित करावा का ज्या वाहनाकडून, वाहनधारकाकडून किंवा चालकाकडून असा घटना जर घडली तर त्यांच्या हा कायदा हिट अँड रन हा कायदा पूर्णतः रद्द करण्यात यावा. त्यासाठी गेल्या चार दिवसापासून साखळी उपोषण आहे आणि आठ तारखेला सोमवारपासून मी स्वतः अमरावती जिल्हा वाहन चालक कृती समितीतर्फे नवे नवे पूर्ण Maharashtra तर्फे अन्न जल त्याग करणार, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आणि जोपर्यंत संसदेत ज्या प्रकारे अमित शहाने हा कायदा पारित केला आहे त्याच प्रकारे संसदेत अमित शहानी पूर्ण मीडिया थ्रू थ्रू आणि सरकारी कागदपत्रावर सह्या करून हा कायदा रद्द करण्यात आला आहे. जोपर्यंत असे प्रमाणपत्र देत नाही तोपर्यंत आम्ही सर्व भारतवासीय चालक मालक आणि मी सुद्धा अन्नजल त्याग करणार आहे.